नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. सांगलीच्या विमानतळाची जागा तत्कालीन उद्योगमंत्र्यांचा विकण्याचा प्रयत्न, उद्योगमंत्री उदय सामंत यांचा आरोप. शक्तीपीठ महामार्गासाठी जमिनी देणार नाही, निवडणुकीनंतर यासाठी मैदानात उतरणार, राजू शेट्टी यांचा इशारा. आणि शेतीच्या युरियाचा इंडस्ट्रीजसाठी वापर, कडेगावमध्ये अडतीस लाखांचा युरिया जप्त, कृषी विभागाची कारवाई.